तर नवीन आर्थिक वर्षात तरी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी मागणी विजय वडेट्टीवारांनी केली आहे. राज्याची आर्थिक स्थिती चांगली नसल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. तर अजित पवारांनी लोकांना फसवलं नाही असं म्हणत अमोल मिटकरींनी मात्र सरकारची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला.
आणि एकूणच ही अत्यंत गंभीर परिस्थिती आहे की जो सेवा आपण म्हणतो ते संपूर्ण बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. त्यामध्ये स्कॉलरशिप 50% आणली, अनेक योजनांना बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. आज आपण आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये एकूणच कर्ज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नवीन योजनांची अंमलबजावणी सरकारला करताच येत नाही. त्यामुळं कर्ज काढून राज्य चालवणं एवढंच आता सरकारच्या हातात आहे. का मला वाटतं की पुढच्या महिन्यामध्ये सरकारला कर्मचाऱ्यांचे पगार देताना दमछाक होईल, ही अवस्था राज्याची आहे. त्यामुळे यांच्याकडून काही नवीन वर्षात फार अपेक्षा बाळगण्यात अर्थ नाही.
शेतकऱ्यांच्या करता काही प्रयोग प्रॅक्टिकली दादांनी जे मांडलं, म्हणजे सांगितलं की शेतकऱ्यांनी आता सोलर पंप योजना, कृषी सोलर पंप योजना, 5 वर्षाचा जाहीरनामा असतो. पहिल्याच वर्षामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असा काही जाहीरनाम्यात नाही आहे, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीत शासन उदासीन आहे असंही म्हणता येणार नाही. स्वतः अजितदादांनी हे सांगितलेलं आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकदा राज्याची आर्थिक परिस्थिती रुळावर आली तर शेतकऱ्यांच्या हिताचे इतके मोठे निर्णय झाले ते कोणी पाहत नाही विरोधक. आणि एका फक्त दादांनी आणि स्पष्ट बोललेत ना दादा, असं गुळगुळीत नाहीत बोलले, दादा स्पष्ट वक्ते आहेत. त्यांनी सांगितलं का सर्व सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि लोकांना त्यांनी आवाहन केलं का तुम्हाला परत तुमचं कर्ज हवं असेल, त्या कर्जाचं पुनर्गठन करायचं असेल तर हे कर्ज भरणं अनिवार्य आहे.